हॅलो, हाय. तुम्ही जर महाराष्ट्रातून कुठूनही, भारतातून किंवा जगातून कुठूनही अलिबागला पर्यटनाला किंवा प्रवासाला आलेला असाल आणि तुम्हाला अलिबागमध्ये काय बघायचं हे जर माहीत नसेल आणि हे माहिती करायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण मी या या व्हिडिओमध्ये अलिबाग तालुक्यातील अशी पंचवीस ठिकाणं सांगणार आहे. ती खूप प्रसिद्ध आहेत आणि खूप बघण्यासारखी आणि सुंदर अशी आहेत. त्याच्यामध्ये समुद्रकिनारे, वेगवेगळे जुनी मंदिरे, तलाव, जसे गिरिदुर्ग, समुद्रातील किल्ले अशी वेगवेगळी ठिकाणं मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा. हा व्हिडिओ मी तीन टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. अलिबाग शहर, अलिबागच्या उत्तरेकडील ठिकाणं, अलिबाग अलिबागच्या दक्षिणेकडील ठिकाणं. अलिबाग एस टी स्टँड हे मध्यवर्ती ठिकाण पकडून त्या एस टी स्टँडपासून किती किलोमीटर अंतरावरती हे ठिकाण आहे अशी मी या पंचवीस ठिकाणांची माहिती मी देणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी अलिबागच्या जवळीच परंतु ती मुरुड तालुक्यातील सहा ठिकाणं सांगणार आहे. तीसुद्धा तुम्हाला अलिबागमधून जवळ आहेत आणि बघण्यासारखी आहेत, नक्कीच आहेत. तर सगळ्यात पहिलं ठिकाण आहे अलिबाग समुद्रकिनारा. हा अलिबाग एस टी स्टँडपासून एक किलोमीटर अंतरावरती आहे आणि स ह्या समुद्रकिनाऱ्यासमोरच गेल्या गेल्या आपल्याला एक सम एक भव्य असा रणगाडा दिसेल. त्याच्याच उजव्या हाताला एक पक्षी आहे आणि तिथून आणि समोर आणि डावीकडच्या बाजूला एक बाग आहे छोटीशी, त्याच्यामध्ये चेंजिंग रूम वगैरे आहे सगळं. आणि तिथेच शेवपुरी, भेळपुरी, आईस्क्रीम असे अशाच भरपूर गाड्या तिथे आहेत आणि खूप सुंदर असा समुद्रकिनारा आहे. दुसरं ठिकाण आहे कुलाबा किल्ला. हा सुद्धा शिवाजी महाराजांनी बांधलेला फार साडेतीनशे ते चारशे वर्ष जुना असा खूप प्रसिद्ध किल्ला आहे. आणि ह्या किल्ल्याच्या डिटेलमध्ये माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर आहेच, त्याचा व्हिडिओ केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहेच. ह्या मिश्रदुर्ग प्रकारचा आहे, म्हणजेच ओहोटी असेल तर आपल्याला ह्या किल्ल्यामध्ये चालत जाता येते आणि भरती असेल तर आपल्या छोट्या होडीने किंवा स्पीड बोटीने आपण ह्या किल्ल्यामध्ये जाऊ शकतो. पंचवीस रुपये इतकं पुरातत्व खात्याचं तिकीट आहे. तिसरं ठिकाण आहे वेधशाळा. एकोणीसशे चार साली बांधली गेलेली भूचुंबकीय वेधशाळा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. हे आशिया खंडातली खूप प्रसिद्ध अशी वेधशाळा आहे. पूर्व परवानगीने आपल्याला या ठिकाणी जाता येते आणि आतमध्ये गेल्यावरती कुठलाच व्हिडिओ शूटिंग, कॅमेऱ्याचा फोटो काढण्यासाठी काहीच आपल्याला परमिशन नाही आहे. फक्त ती व्हिडिओ वेधशाळा आपल्याला बघता येते. सकाळी दहा ते पाच या वेळेत आपण या वेधशाळेमध्ये जाऊ शकतो. या व्हिडिओमधलं चौथं ठिकाण आहे हिराकोट तलाव आणि हिराकोट किल्ला.
सरखेल कान्होजी आंग्रे यांनी सतराशे वीस साली एक भुईकोट किल्ला बांधला, त्याचंच नाव आहे हिराकोट किल्ला. आणि हिराकोट किल्ला बांधताना जे दगड माती वापरली गेली त्याच्यामुळे या तलावाची निर्मिती झाली आणि त्यालासुद्धा हिराकोट तलाव असेच नाव आहे. या हिराकोट तलावामध्ये तलावाच्या चारी बाजूने जॉगिंग ट्रॅक तसेच बाग आहे आणि हा संपूर्ण परिसर अलिबाग नगरपालिकेने सुशोभित केला आहे. तळ्याच्या आतमध्ये कारंजे देखील आहेत. हिराकोट हिराकोट किल्ल्याचं रूपांतर आता जेलमध्ये झालेलं आहे. आपलं पाचवं ठिकाण आहे बालाजी मंदिर. हे अलिबागच्या एस टी स्टँडपासून फक्त तीनशे तीनशे मीटरच्या अंतरावरती आहे. सतराशे अठ्ठ्याऐंशी साली गोपाळ शेठ दलाल यांनी हे मंदिर राघोजी आंग्रे यांच्या कारकिर्दीत बांधले आणि खूप सुंदर असं बालाजी बालाजी मंदिर आहे. अलिबाग शहरातील सहावं खूप प्रसिद्ध ठिकाण आहे म्हणजे कान्होजी आंग्रे यांची समाधी. अलिबागच्या ठिकरुळी नाक्यावरती एस टी स्टँडपासून पाच मिनिटाच्या अंतरावरती सरखेल कान्होजी आंग्रे यांची समाधी आहे. तसेच त्यांच्या कुटुंबातील बऱ्याच जणांच्या छोट्या छोट्या समाध्या या मुख्य समाधीच्या बाजूलाच आहेत. काळ्या दगडामधले केलेलं खूप सुंदर असं कोरीव काम या समाध्यांच्या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. अलिबाग शहरातील सातवं असं महत्त्वाचं प्रसिद्ध ठिकाण आहे रामनाथ येथील राम मंदिर. हे मंदिर अलिबाग एस टी स्टँडपासून तीन किलोमीटर अंतरावरती आहे. अलिबागवरून वर्सोली समुद्रकिनाऱ्याला जाताना रस्त्यामध्येच हे मंदिर आपल्याला लागतं. हे मंदिर कान्होजी आंग्रे यांचे दिवाण गोविंद रेवाशेठ यांनी आपल्या भावाच्या स्मृती संदर्भात बांधलेले आहे. गाभारा आहे तो दगडामध्ये कोरलेला आहे आणि सभामंडप आहे तो लाकडामध्ये कोर सुंदर कोरीवकाम केलेलं लाकडामध्ये सभामंडप कोरला आहे आणि त्याच्यासमोर दीपमाळ आणि भव्य अशी पुष्करणी देखील आहे. रामनाथचं मंदिर बघून झाल्यावर त्याच्याच पुढे वर्सोलीमध्ये फार सुंदर असे प्राचीन कान्होजी आंग्रे यांच्याच कारकिर्दीत बांधले गेलेले सुंदर असे विठ्ठल मंदिर आहे. त्याच्याच पुढे भवानी मंदिर, बेलेश्वर मंदिर आणि वर्सोली समुद्र किनारा ही सर्व ठिकाणं आपण या परिसरात येऊन बघू शकतो. अलिबाग शहरातील आठवं महत्त्वाचं ठिकाण आहे. अलिबागपासून तीन ते साडेतीन किलोमीटर अंतरावरती गोकुळेश्वर तलाव हा भव्य असा वेश्वी ग्रामपंचायती हद्दीमध्ये भव्य असा तलाव आहे. अठराव्या शतकामध्ये अलिबाग शहराला प्यायच्या पाण्याचा पाणीपुरवठा ह्या तलावातून होत असे, परंतु नंतर एम I D C आली आणि हा तलाव पूर्णपणे दुर्लक्षित झाला. परंतु मे दोन हजार तेवीस साली याचं नूतनीकरण करण्यात आलं. Anand Malingwad Bright Star Private Limited company आणि वेश्वी ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन हा तलाव पूर्ण पुन पुनरुज्जीवित केला आणि ह्याच्या चारी बाजूनी जॉगिंग ट्रॅक बांधण्यात आलेले आहे, बगीचा केला आहे आणि ह्याच परिसरामध्ये वेगवेगळे व्यायामाचे साहित्य देखील लावले आहेत. आणि हा परिसरामध्येच गोकुळेश्वर शंकराचं मंदिर देखील आहे.
अलिबाग शहरातील आता ठिकाणं संपलेली आहेत आणि आता अलिबागच्या उत्तरेकडील दिशेने आपण प्रवास करूया. आणि उत्तरेकडील अलिबाग पेण रोडला सगळ्यात पहिलंच ठिकाण आहे. अलिबागपासून अलिबाग पेण रोडला चार किलोमीटर अंतरावरती सिद्धेश्वर मंदिर व धबधबा. तर या अलिबागपासून चार किलोमीटर आल्यानंतर खंडाळा या गावापासून पवेळेच्या दिशेने गेल्यानंतर आपल्याला सिद्धेश्वर या टेकडीवरती जायला रस्ता आहे आणि तिथेच एक सुंदर धबधबा आणि शंकराचं मंदिर आहे. तिथूनच पुढचं ठिकाण आहे आपलं दहावं ठिकाण आहे सागरगड किल्ला. सिद्धेश्वर मंदिर आणि धबधबा इथूनच दीड तासाचा ट्रेक केल्यानंतर आपण सागरगड या ठिकाणी पोचतो आणि पूर्ण किल्ला फिरायला आपल्याला एक तास इतका वेळ लागतो. शिवाजी महाराजांनी सोळाशे साठ साली हा किल्ला जिंकून घेतला. समुद्रसपाटीपासून हा किल्ला तेराशे सत्तावन्न फूट उंच आहे आणि हा गिरिदुर्ग प्रकारचा किल्ला आहे. अकरावं ठिकाण आहे कनकेश्वर मंदिर. अलिबागपासून रेवस रोडनी प्रवास करायला सुरुवात केल्यानंतर कनकेश्वर फाट्यावरून आत वळायचं आणि आत गेल्यावर बारा किलोमीटर अंतरावरती कनकेश्वर हे प्राचीन मंदिर आहे. हे होयसाळ शैलीमध्ये बांधलेलं हे मंदिर आहे आणि पायथ्यापासून साडेसातशे पायऱ्या आहेत त्याला जा त्याच्यावर पोचण्यासाठी. आणि कनकेश्वर मंदिराच्या मागील बाजूस अष्टकोनी अशी गोड्या पाण्याची पुष्करणी आहे. समुद्रसपाटीपासून बाराशे फूट इतकं उंच हे ठिकाण आहे. शंकराने कनकासूर नावाच्या दैत्याचा याच ठिकाणी वध केला म्हणून ह्या ठिकाणाला कनकेश्वर असे नाव पडले. या व्हिडिओमधलं बारावं ठिकाण आहे थळचा समुद्रकिनारा. अलिबागपासून साडेसहा किलोमीटर अंतरावरती थळचा समुद्रकिनारा आहे. हा सुद्धा खूप प्रसिद्ध असा समुद्रकिनारा आहे आणि स्वच्छ आणि सुंदर आहे. बरेच पर्यटक या ठिकाणी भेट देतात. तेरावं ठिकाण आहे खांदेरी आणि उंदेरी किल्ला. तर खांदेरीला जाण्यासाठी आपल्याला शनिवार रविवार प्रवासी होडी इथून मिळतात. थळ समुद्रकिनाऱ्यावरूनच मिळतात, फक्त शनिवार आणि रविवार. आणि खांदेरी किल्ला हा शिवाजी महाराजांनी बांधलेलाच किल्ला आहे. त्या किल्ल्यामध्ये आपल्याला दीपगृह, नऊ तोफा, पीर दर्गा, एकविरा मंदिर मंदिर हनुमान मंदिर अशी काही प्रसिद्ध ठिकाणं, तसेच मॅजिक स्टोन अशी काही प्रसिद्ध ठिकाणं आपल्याला बघायला मिळतात. पूर्ण किल्ला फिरायला एक तास इतका वेळ लागतो. तसेच दुसरा जो किल्ला आहे उंदेरी किल्ला, हा सिद्धी जोहर यांनी बांधलेला किल्ला आहे. ह्या किल्ल्यामध्ये आपल्याला बारा बुरुज आणि पंधरा तोफा आपल्याला बघायला मिळतील आणि तीन पाण्याचे टाके आहेत. ह्या कि ह्या किल्ल्यावर जाण्यासाठी, उंदेरी किल्ल्यावर जाण्यासाठी आपल्याला प्रायव्हेट होडीच करावी लागेल. चौदावं ठिकाण आहे किहिम समुद्र किनारा. हा समुद्रकिनारा अलिबागपासून बारा किलोमीटर अंतरावरती आहे. अलिबाग रेवस रोडनी प्रवास केल्यावर चोंडी फाट्यावरून डावीकडे वळायचं आणि हा खूप स्वच्छ आणि प्रसिद्ध असा समुद्रकिनारा आहे. ह्या समुद्रकिनाऱ्यावरून देखील आपल्याला खांदेरी उंदेरी या ठिकाणी जाता येते. प्रवासी होडी किंवा प्रायव्हेट होडी आपल्याला या ठिकाणाहून मिळतील. पंधरावं ठिकाण आहे आपलं आवास समुद्रकिनारा. हा समुद्रकिनारा अलिबागपासून सोळा किलोमीटर अंतरावरती आहे आणि ह्या समुद्रकिनाऱ्यावरती एक पांडवा देवीचं प्राचीन मंदिर आहे. हे या मंदिराचं स्थान इथे का आहे याची डिटेल माहिती मी माझ्या यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओच केलेला आहे, पांडवादेवी मंदिर, तो नक्कीच जाऊन बघा. आणि हा आवासा समुद्रकिनारा आहे, हा फा हा पण फार सुंदर आणि स्वच्छ समुद्रकिनारा आहे. सोळावं ठिकाण आहे आवास समुद्रकिनाऱ्याच्या जवळच असलेलं नागोबा मंदिर. या नागोबा मंदिर देखील पाचशे वर्ष इतकं जुनं आहे आणि या नागोबा मंदिराचा डिटेलमध्ये व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर केला आहे, नक्कीच जाऊन बघा. आणि वैकुंठ चतुर्दशीला इथे भव्य यात्रा भरते आणि यात्रे यात्रा कशाची भरते त्याचं डिटेल माहिती मी या यूट्यूब माझ्या यूट्यूब चॅनलवर दिलेली आहे, तो व्हिडिओ नक्कीच जाऊन बघा. आवास गावाच्या पुढे गेल्यानंतर सासवणे हे एक सुंदर आणि प्राचीन गाव आहे. याच गावामध्ये करमरकर शिल्पालय हे एक ठिकाण आहे. विनायक करमरकर यांनी हे देवनारमधील स्टुडिओमधली सर्व शिल्प त्यांच्या राहत्या घरी हलवली आणि एकोणीसशे शहाऐंशी साली हे शिल्पालय शिल्पालयामध्ये रूपांतर करण्यात आलं. त्यांना पद्मश्री पुरस्कार देखील मिळालेला आहे. हे सुंदर शिल्पालय बघण्यासाठी दहा रुपये तिकीट आहे आणि सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे आपण शिल्पालय बघू शकतो. आता आपण अलिबागच्या दक्षिणेकडील ठिकाणांना सुरुवात करूया. अलिबागच्या दक्षिणेकडे अलिबागपासून रेवदंडा मुरुड रोडने प्रवासाला सुरुवात केल्यावरती आक्षी आक्षी समुद्रकिनारा, आक्षी हे गाव लागतं, आक्षी समुद्रकिनारा आणि येथे सापडलेली प्राचीन अशी वीरगळ. पुरातत्वज्ञ डॉक्टर श गो तुळपुळे यांच्या संशोधनाप्रमाणे इसवी सन दहाशे बारा साली सापडलेला मराठीतील पहिला शिलालेख या ठिकाणी आहे. हा शिलालेख आधी होता सोमेश्वर मंदिर या ठिकाणी. तो शिलालेख उचलून तर समुद्रकिनाऱ्यावरती एका ठिकाणी ठेवला आहे. तसेच केळंबादेवी मंदिराच्या ग्रामपंचायतीच्या समोर केळंबादेवीचं मंदिर आहे, तेथील देखील एक वीरगळ आहे, ती सुद्धा समुद्रकिनाऱ्यावरतीच स्थापन केलेली आहे. तरी सुंदर असं ठिकाण आपण बघू शकतो. आपलं एकोणीसावं ठिकाण आहे नागावचा समुद्रकिनारा. अलिबागपासून आठ किलोमीटर अंतरावरती नागाव गाव आहे आणि या नागावात आल्यावरती तीन किलोमीटर समुद्राच्या दिशेने गेल्यानंतर हा समुद्रकिनारा लागतो. हा तीन टप्प्यांमध्ये विभागलेला आहे. पहिला आहे बदामी समुद्रकिनारा, दुसरं नागावचा मुख्य समुद्रकिनारा आणि तिसरा आहे पालव समुद्रकिनारा. हा नागावचा समुद्र देखील फार प्रसिद्ध आहे, बरेच पर्यटक येऊन इथे भेट देतात. विसावं आपलं ठिकाण आहे रामेश्वर मंदिर. चारशे वर्ष जुनं इतकं हे मंदिर आहे आणि पेशवे काळात बांधलं गेलेलं आहे. मंदिराच्या समोर एक भव्य पुष्करणी आहे, उतरत्या पायऱ्यांची आणि दगडामध्ये बांधलेली पुष्करणी आहे. नंदीला स्वतंत्र नंदी मंडप आहे आणि ह्या सुंदर प्राचीन अशा कौलारू मंदिरामध्ये त्रिपुरी पौर्णिमा आणि महाशिवरात्रीला फार मोठा उत्सव इथे साजरा केला जातो.
एकविसावं ठिकाण आहे चौलचे प्रसिद्ध असे दत्त मंदिर. हे ठिकाण अलिबाग पासून साधारण सतरा किलोमीटर अंतरावरती आहे आणि दत्त जयंतीपासून पाच दिवस येथे फार भव्य अशी यात्रा भरते. बरेच भाविक या यात्रेला व मंदिराच्या दर्शनासाठी व यात्रेसाठी येतात. या दत्ताच्या डोंगरावरून आपल्याला कुंडलिका नदी जिथे समुद्राला मिळते तीच साळावची खाडी, अरबी समुद्र, मुरुड तालुका अशी सगळी ठिकाणं आपल्याला वरून बघायला मिळतात. बावीसावं आपलं ठिकाण आहे शीतळा देवी मंदिर. सतराशे पंच्याऐंशी साली राघोजी आंग्रे या मंदिरामध्ये दर्शनासाठी आल्याची नोंद आहे. तसेच नवरात्रामध्ये फार फार मोठा उत्सव असतो. देवीला वेगवेगळे दागिने देखील, वस्त्रे देखील घातली जातात. नवसाला पावणारी अशी खूप प्रसिद्ध ही हे मंदिर आहे, नवसाला पावणारच आहे. तेवीसावं आपलं ठिकाण आहे रेवदंडा समुद्रकिनारा. अलिबागपासून सतरा किलोमीटर अंतरावरती हा समुद्रकिनारा आहे आणि या समुद्रकिनाऱ्यावरून आपल्याला समोरच कोरलई किल्ला देखील दिसतो. आपलं चोवीसावं ठिकाण आहे रेवदंड्याचा किल्ला म्हणजेच आगरकोट किल्ला. आगरकोट किल्ला पंधराव्या शतकामध्ये पोर्तुगीजांनी बांधलेला किल्ला आहे आणि या किल्ल्यामध्ये असलेले महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे येथील असलेला सात मजली इमारत. सात मजली इमारतीलाच सातखणी बुरुज असे देखील म्हणतात. पोर्तुगीज या किल्ल्याला आरमारांचा रखवालदार असे देखील म्हणतात. पंचवीसावं आपलं ठिकाण आहे एकविरा भगवती मंदिर. हे देखील चौलचं प्रसिद्ध असं मंदिर आहे. लाकडामध्ये कोरीव काम केलेलं हे सुंदर मंदिर नक्कीच बघायला हवे. चौलच्या दत्त मंदिराच्या जवळच हे ठिकाण आहे. सतराशे शहाण्णवमध्ये ह्याच परिसरा ह्या मंदिराच्या परिसरामध्ये मानाजी आंग्रे व जयसिंगराव यांच्यात तुंबळ युद्ध झाले आणि जयसिंगराव यांचा या युद्धामध्ये विजय झाला. म्हणजेच आंग्रे काळामध्ये या मंदिराचा उपयोग किल्ल्यासारखा युद्ध करण्यासाठी देखील होत असे. खूप सुंदर मंदिर आहे, नक्कीच बघायला हवे. या मंदिर परिसरामध्ये एक पुष्करणी देखील आहे. तसेच आतमध्ये विष्णूची सुंदर मूर्ती देखील आपल्याला बघायला मिळेल. मुरुड तालुक्यातील परंतु अलिबागपासून जवळ असलेली सहा ठिकाणं मी तुम्हाला सांगणार आहे. त्यातील एक ठिकाण आहे मुरुडचा जंजिरा किल्ला, नांदगावचा गणपती, नांदगाव समुद्रकिनारा, काशीद समुद्रकिनारा, कोरलई किल्ला आणि बिर्ला मंदिर अशी ठिकाणं आपण मुरुड तालुक्यातील देखील अलिबागहून जवळ असलेली बघू शकतो.
या पंचवीस ठिकाणांनंतर चौलमधील शिवदत्त मंदिर चौल आंबेपूर, हिंगुळजा माता मंदिर चौल, देवमसा सांगाडा थेरोंडे तसेच सुवर्ण हनुमान मंदिर थेरोंडे ही देखील चारही ठिकाणं तुम्ही जाऊन बघू शकता, खूप प्रसिद्ध आहेत. तसेच ह्या चारही ठिकाणांचे यूट्यूबवरती माझ्या चॅनलवर व्हिडिओ अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे डिटेलमध्ये माहिती तुम्हाला मिळू शकते. सदरचा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढील धमाकेदार व्हिडिओमध्ये. Bye bye.